वाढत्या रासायनिक खतांच्या किमती आणि आपण जे उपलब्धता आहे ती कमी झालेली आहे, त्यामुळे आपल्याला स्वस्तात आणि नैसर्गिक जो पर्याय आहे तो म्हणजे गांडूळ खत आणि शेतीसाठी उत्तम पर्याय.
तर
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी parmeshwar matlane सर्वांचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण एका गांडूळ खत प्रकल्पावरती आलेलो आहे, जिथं की त्यांनी स्वतः जे बेड तयार करून गांडूळ खत आणून स्वतः गांडूळ खत तयार करत आहेत आणि तो शेतीला एक उत्तम पर्याय, जे रासायनिक खत आहे त्याला एक उत्तम पर्याय म्हणून आपण त्याला पाहू शकतो. तर नेमकं गांडूळ खत कसं तयार करायचं, गांडूळ खताचे कुठून आणायचे आहे, त्यानंतर आपल्याला काय त्याला प्रक्रिया करावी लागते ते आपण सगळं जाणून घेऊ.
गांडूळ आपल्याला आपल्याला फायदे.
तर आपल्यासोबत आज एका शेतकऱ्यांसोबत आपण आहे. तर नमस्कार भाऊ, तर भाऊंचा परिचय.
नमस्कार नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृष्णा चौधरी, राहणार लाखनवाडा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. माझा मोबाईल क्रमांक 9922071040.
तर शेतकरी बंधूंनो, आज आपण हे एक जे गांडूळ खत प्रकल्प आहे याच्याबद्दल आपण जाणून घेऊ माहिती, कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनात तर असते की गांडूळ खत प्रकल्प आपल्याला तयार करायचा आहे, पण जास्त खर्च आहे का किंवा गांडूळ कुठून आणायचे, या सर्व जे प्रश्न आहेत तुमचे त्या प्रश्नाचं उत्तर आज आपण देऊ.
चला बघूया.
तर इथं हा जो प्रकल्प आहे हा याची माहिती भाऊ देतील. तर किती बाय कितीवरती तुम्ही केला आहे?
साधारणतः हा याची जर लांबी पाहिली आपण तर ही 25 ते 30 फुटाची लांबी आहे आणि रुंदी जर पाहिली तर ही 6 फुटाची रुंदी आहे, म्हणजे 6 बाय 30 अंतर असं हा हौद आहे.
बरोबर. हम्म.
आणि आम्ही ही रचना केलेली आहे, या रचनेमधून याला पाणी मिळते आणि हा थोडासा स्लूप काढलेला आहे, ज्याच्याकडून या गांडूळ खताची जी स्लरी आहे ती स्लरी आपल्याला एकत्र कुठंतरी काढता येईल.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि आता या ठिकाणी आपण पाहू शकतो की हे गांडूळ तयार झालेलं आहे, हे तयार करून ठेवलेलं आहे, खत सुद्धा तयार झालेलं आहे. आता ह्या ठिकाणी आपण पाहू शकतो की हे पूर्ण गांडूळ आपल्याला दिसून येतात. अशा प्रकारचे याच्यामध्ये गांडूळ आहे आणि हे खत सुद्धा या ठिकाणी तयार झालेलं आहे.
आता साधारणतः याला एक महिना झाला असेल,
तर हे हा याला एक 1.5 महिना, साधारणतः 40-45 दिवस झालेले आहे.
40-45. तर बघू शकता तुम्ही 40-45 दिवसामध्ये खत तयार झालेलं आहे आणि गांडूळ बघू शकता तुम्ही.
हे जे मध्ये
तर हे गांडुळाची जी व्हरायटी आहे हे आयसिनिया फोइटेड आहे, जे की आपल्या गांडूळ जो आहे आपल्या शेतकऱ्यांचा मित्र आहे. आणि आपल्याला ह्या प्रकल्पातून आपल्याला एक शिकायचं आहे की जसं आपण घरच्या घरी खत तयार करून आपल्या पिकाला देऊन आपल्या पिकाची क्वालिटी आपण वाढवू शकतो. कारण दिवसेंदिवस आपण रासायनिक खत वापरत आहे, त्यामुळे बरंचसं जे खत आहे आपल्या पिकाला लागत नाही, कारण जे जीवाणू म्हणतो आपण, जीवाणू कमी होत चालले आहेत. कारण जीवाणूचं मेन खाद्य म्हणजे काय आहे तर हे सेंद्रिय खत जे म्हणतो आपण, आणि या सेंद्रिय खतामुळे जो आपला जमिनीचा जो सामू आहे तो पण कमी होण्यास मदत होते. त्याच्यानंतर ऑर्गॅनिक मॅटर जे म्हणतो आपण ते पण तयार होते. तर हे त्यांच्या शेतातलं पीक आहे ते स्वतः त्याला गांडूळ खत देतात तयार करून.
पीक बघू शकतो.
याला आपण अगोदर हे दिलेलं आहे आणि आता याला वर्मी वॉश सुद्धा आपण टाकतोय. आपण पाहू शकता ही सिरीन हे इथेच नाही, समोरच समोरच नाही तर इकडे पाठीमागे सुद्धा जेवढं आपण समोर याल तेवढं सुद्धा आपल्याला या ठिकाणी सिरीन सारखी दिसते आणि क्वालिटी सुद्धा उत्तम दर्जाची तुम्हाला या ठिकाणी पाहू शकतो आपण.
पात्यांची
सगळ्या झाडांची सिरीन सारखीच आहे. 4 5 2 1 2 3 4 आणि 5 हे सगळं आपल्याला अशी सिरीन सारखी दिसते.
एक
हा सगळा प्लॉट आम्ही अगदी कमी खर्चामध्ये या ठिकाणी केलेला आहे. हा जो दिसतोय सगळा हा प्लॉट आणि या बाजूलाच आपण इकडून याचं वर्मी वॉश सुद्धा आम्ही काढतोय.
शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता आता हे जे आपण याला पाणी देतो, आता पाण्यासाठी तर यांनी व्यवस्था केलेली आहे स्प्रिंकलरची, जे की चालू केलं की आपल्याला रोज दररोज सकाळी आणि संध्याकाळी याला पाणी द्यायचं आहे. तर ते जे पाणी आहे त्याच्यामधलं जे एक्सेस पाणी आहे ते हे व्हर्मी वॉश म्हणजे की व्हर्मी वॉश हे जे आपण गांडूळ खत जे तयार करतो त्यामधला हा एक्सेस आहे, तर हे पण आपल्याला कामात पडते. तर तुम्ही बघू शकता यांनी घरीच तयार करून हे शेत आपल्या पिकाला हे दररोज सोडतात. तर यामध्ये एक काळजी घ्यायची आहे, जर आपण तुम्ही प्लांट जर तुम्हाला तयार करायचा आहे तर तुमच्याकडे ठीक आहे, समजा सिमेंटचं तुम्ही नाही बांधला तरी चालते. आता मार्केटमध्ये बरेचसे त्या वर्मी कंपोस्टचे बॅग पण मिळतात मार्केटमध्ये, आणि आपण ते पण एक बॅग घेऊन एकाने सुरुवात करू शकतो. 1 2 3 4 मग अशा वाढत वाढत तुम्ही जाऊ शकता. तर एक काळजी घ्यायची आहे की जेव्हा तुम्ही खत टाकसाल आणि जेव्हा गांडूळ तुम्ही सोडसाल त्यामध्ये, तर कमीत कमी आता ह्या 3 ते 4 ट्रॉली शेणखतासाठी यांनी 5 किलो गांडूळ सोडले होते. तर तेच आता याच्यामध्ये अंडे पण आहेत आणि बारीक पिल्लं पण आहेत. तर असे वाढत वाढत आता हे कमीत कमी 15 ते 20 किलो झालेले आहेत सध्या, कारण आधी खूप कमी दिसत होते, आता पूर्ण एरियामध्ये ते फैलले आहेत. फक्त एक काळजी घ्यायची आहे की जेव्हा आपण खत तयार करतो किंवा आपण जेव्हा बेड लावू तर बेड लावल्यानंतर त्याला सावली पाहिजे, कारण हे जे गांडूळ आहेत हे जे गांडूळ आपल्या जो प्रकाश आहे प्रकाशाला पाहून ते खाली चालले जातात. जर अंधार जर ठेवला तर वरची पण लेअर चांगली बनेल आणि खालची पण लेअर चांगली बनेल. त्याकरता एवढीच काळजी घ्यायची की आपण जे गांडूळ खताचा जो बेड आहे त्या बेडवरती तुम्हाला सावली करून ठेवायची आहे. त्याच्यानंतर आता पावसाळ्यामध्ये काय की पावसाचं पाणी जास्त झालं नाही पाहिजे, ते एक आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि दुसरं म्हणजे जे शेणखत आहे, शेणखत जर तुमचं जर ताजं असेल तर ताजं शेणखत खूप चांगलं आहे, कारण ते लवकर खाल्लं जाते गांडुळाच्यानी. आणि जे आपलं जर शेणखत तुम्ही टाकत असले तर जुना शेणखत एकदा आधी ओलं करून घ्यायचं, त्यामधले पूर्ण हीट काढून टाकायची, कारण जे जुनं शेणखत आहे तुम्ही जरा पाणी मारसाल ना, फक्त हात घालून पाहाल तर पूर्ण त्याच्यामध्ये उष्णता निघते. त्यामुळे आपल्याला तिच्यातलं जे हीट आहे ते काढून टाकावं लागेल. जर तुम्ही तसंच टाकलं आणि पाणी सोडलं तर जे गांडूळ तुम्ही टाकसाल ते गांडूळ जिवंत राहणार नाहीत. त्यामुळे आपल्याला त्याच्यातली हीट जाईलपर्यंत आपल्याला तेवढं काळजी घ्यायची आहे की डायरेक्ट तुम्ही गांडूळ त्याच्यामध्ये सोडू नका.
तर भाऊ, खूप छान वाटलं तुमच्या हा जो प्रकल्प पाहून आणि तुमच्यामुळे समजा बाकी शेतकऱ्यांना पण एक आपण प्रोत्साहन देऊ की तुम्ही घरच्या घरी एक खताचा जो प्रकल्प आहे तो सुरू करू शकता. जर तुम्ही व्यावसायिक रित्या जरी चालू करायचं म्हटलं तरी सुरुवात तुम्ही एक बेडपासून करा. एक बेड, दोन बेड असं तुम्ही करून समजा व्यवसाय पण याला करू शकतात आणि आपल्या शेतीला एक जोडधंदा म्हणून याच्याकडे तुम्ही पाहू शकतात. तर तुमचं मनोगत आणखी काही?
तर म्हणजे आता जसं आपल्याला साहेबांनी सांगितलं की वाढत्या किमती खताच्या आणि हे केमिकलचे डोस यामुळे होणारे आजार यापासून जर आपल्याला जर दूर थांबायचा जर असेल तर आपण घरच्या घरी आपण अशा प्रकारचं बेड करू शकता. तुम्हाला बेड केल्यानंतर जर काही मार्गदर्शन करायचं असेल किंवा मार्गदर्शन लागत असेल किंवा गांडूळ लागत असेल तर आमच्याशी नक्की संपर्क करा, आम्ही तुम्हाला नक्कीच मदत करू. संपर्कासाठी माझा मोबाईल नंबर सांगतो, 9922071040. धन्यवाद.
तर धन्यवाद. भाऊंना भेटून खूप चांगलं वाटलं आणि त्यांनी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. त्यांनी सांगितलंच की तुम्हाला जर गांडूळ जर आवश्यकता असेल तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा. चालेल, धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत पोहोचवा. धन्यवाद.